नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की तुमच्या जन्मतारखेवरून भाग्य किंवा नशीब कसे ओळखावे, कोणत्या जन्मतारखेचे काय महत्त्व आहे, अंकशास्त्रातील एक ते नऊ अंकापर्यंत भाग्यांक आणि एक ते एकतीस तारखेपर्यंत ज्यांची जन्मतारीख आहे ते लोक कसे असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांचा लक फॅक्टर कसा आहे हे आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, अंकशास्त्राबद्दल अनेक अंकशास्त्रज्ञांनी सखोल अभ्यास केलेला आहे, त्याला आपण numerology पण म्हणतो. थोडासा प्रयत्न केला तर तुम्हीसुद्धा सहज सोप्या पद्धतीने अंकशास्त्र शिकू शकतात. कोणत्या अंकाचे काय महत्त्व आहे हे आपल्याला कळू शकते. तर मंडळी, अंकशास्त्राचा सर्वात पहिला अंक म्हणजे एक. ज्यांची जन्मतारीख एक आहे किंवा जन्मतारखेची बेरीज एक येते अशा लोकांचे भाग्य कसे असते? एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस जन्मतारीख असलेल्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो? अंकज्योतिषशास्त्राचा विचार केला तर एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखेला जन्म झालेल्या व्यक्ती फारच नशिबान मानल्या जातात. या अंकामध्ये प्रचंड ऊर्जा असते. ही माणसं अतिशय तापट स्वभावाची, हुशार आणि आक्रमक असतात. एक भाग्यांक असलेल्या व्यक्तींना दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्याची इच्छा नसते. या जन्मतारखेला जन्म झालेल्या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण असतो. तसेच त्यांना स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा फारच अभिमान असतो. काहीसा गर्विष्ठ पण असतात. ज्यांचा भाग्यांक दोन असतो किंवा ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस असते अशा व्यक्ती प्रशासकीय सेवेत जातात. अतिशय शिस्तप्रिय, शांत स्वभावाच्या आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या या व्यक्ती असतात. ही नोकरी करण्याकडे या व्यक्तींचा कल असतो. त्यामुळे प्रशासनामध्ये या जन्मतारखेला तारखेला जन्म झालेल्या व्यक्ती मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. घरातील लोकांचा मानसन्मान ठेवतात. कुटुंब वत्सल असतात आणि रागावर नियंत्रण असते. ज्यांचा भाग्यांक तीन आहे किंवा ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस आहे अशा व्यक्ती आध्यात्मिक वृत्तीच्या असतात, सरळमार्गी असतात. यांना गूढ संकेत कळतात. यांच्यावर दैवी कृपा असते. आध्यात्मिक क्षेत्रात यांचा लवकर यांची लवकर प्रगती होते. गूढ शक्तीमुळे यांना अनेक घटनांचे संकेत अगोदरच मिळतात. सहसा रागवत नाहीत, मात्र चिडल्यावर त्यांना थांबवणेसुद्धा अशक्य होते. ज्यांचा भाग्यांक चार आहे आणि जन्मतारीख ज्यांची चार, तेरा, बावीस आणि एकतीस आहे अशा व्यक्ती थोड्या लहरी स्वभावाच्या असतात. एखादी गोष्ट ठरवली तर ते त्यामध्ये उच्च कोटीला जाऊन पोहोचतील, परंतु वाईट मार्गाला गेल्या तर मोठे नुकसान होते. या व्यक्तीमध्ये मोठ्या प्रमाणावर ऊर्जा असते. त्यांच्यावर लहानपणापासून संस्कार केले तर त्या फार मोठ्या पदापर्यंत जाऊन पोहोचतात. या व्यक्ती अतिशय हुशार आणि एखादी गोष्ट ठरवली तर त्या करून दाखवतात. ज्यांचा भाग्यांक पाच आहे आणि जन्मतारीख पाच, चौदा, तेवीस अशी आहे अशा व्यक्ती मिश्किल स्वभावाच्या असतात. काहीशा विनोदी असतात. या व्यक्ती कलाक्षेत्रात, लेखन क्षेत्रामध्ये प्रगती करतात. यांना सहसा राग येत नाही. मनात येईल ते बोलून मोकळे होतात. आपल्या अंगभूत कलेच्या जोरावर ही लोकं, ही व्यक्ती नावारूपाला येतात.
ज्यांचा भाग्यांक सहा आहे आणि जन्मतारीख सहा, पंधरा, चोवीस अशी असते, या व्यक्ती स्वभावाने न्यूट्रल असतात. कोणाच्या भानगडीत शक्यतो पडत नाहीत. आध्यात्मिक गोष्टींची आवड असते. आपल्या कामावर फोकस करतात. शांत स्वभावाचे असतात. आपले काम प्रामाणिकपणे करतात. ज्या व्यक्तींचा भाग्यांक सात आहे आणि जन्मतारीख सात, सोळा, पंचवीस अशी आहे, या व्यक्ती अतिशय हुशार आणि धूर्त असतात. राजकारणाची यांना आवड असते. यांच्यात सहनशक्ती जास्त असते. नेतृत्व गुण असल्याने नेतृत्व करायला यांना आवडतं. संघटन कौशल्यसुद्धा चांगले असते. ज्यांचा भाग्यांक आठ आहे आणि जन्मतारीख आठ, सतरा किंवा सव्वीस आहे, अशा व्यक्ती अतिशय कष्टाळू असतात. कितीही संकटं किंवा कितीही अडचणी आल्या तरी त्या डगमगत नाहीत. कष्टातून आपले ध्येय ध्येय गाठतात. अनेक मोठमोठ्या ज्या आव्हानं असतात ती ह्या सहजपणे स्वीकारतात आणि त्यांना कष्टातून लक फॅक्टर मिळत असतो. ज्यांचा भाग्यांक नऊ आहे आणि जन्मतारीख नऊ, अठरा किंवा सत्तावीस आहे, या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळण्याच्या मिसळणाऱ्या असतात. जिकडे जातील तिकडे त्या तशा बनतात, गोड बोलतात. लक फॅक्टर यांना चांगला असतो. अनेक कामे यांची सहज होताना दिसतात. तर मंडळी, हे होतं एक ते एकतीस जन्मतारीख असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव आणि भाग्य सांगणारं प्रेडिक्शन. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.